नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 21 जुलै वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमा. या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची पूजाही केली जाते, सत्यनारायण देवाची पूजाही केली जाते, सत्यनारायणची पूजाही मांडली जाते. कारण पहा, हा सनातन धर्मात प्रत्येक तिथीला आपले सर्व महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा नावाने ओळखले जाते. गुरुचे महत्त्व लक्षात घेऊन या दिवशी गुरुपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. आपल्या सनातन धर्मामध्ये प्रत्येक तिथीला आपले असे महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा नावाने ओळखले जाते. गुरुचे महत्त्व लक्षात घेऊन या दिवशी गुरुपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. या दिवशी गुरुदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. त्यामुळे आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. 11 आंब्याच्या पानाचा हा एक उपाय करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. व पहा, आंब्याचा पानाचा उपाय का केला जातो? घरामध्ये जर नकारात्मकता असेल, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी त्यासाठी हा उपाय केला जातो. घरामध्ये खूप दारिद्र्य आहे तर पहा, आंब्याच्या पानाचा हा उपाय केल्यामुळे घरामध्ये एक शुद्ध वातावरण तयार होत असते. घरातील जी वास्तुदोष आहे ते दूर होत असतो. पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आंब्याच्या पानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. कारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये पहा, लग्न कार्य असेल, एखादी पूजा असेल, सत्यनारायणची पूजा असेल तर आंब्याच्या पानाचा उपाय केला जातो. पहा, आंब्याची पानं जे आहे तर ते पूजेमध्ये किंवा तर पहा सत्यनारायणची पूजा करत असतो किंवा लग्न कार्य आपण घरामध्ये असते त्यावेळेस आपण जो मंडप टाकत असतो तर तो आंब्याचा पानाचा असतो. कारण जी नववधू आहे किंवा वरवधू आहे तर त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट न यावे, त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट न यावे, दुःख संकट विघ्न न यावे यासाठी आपल्याला हे आंब्याचा पाण्याचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, गुरुपौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जीवनात गुरु अमोल रत्नपेक्षा कमी नाही. शास्त्रात गुरुपूजेला विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जाते की शास्त्रामध्ये पूजेला अत्यंत विशेष महत्त्व आहे. गुरु ज्ञान आणि मार्गदर्शन, प्रेरणा इत्यादीचा स्तोत्र आहे. माणसाच्या अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरुची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. जसे की आई वडील असेल किंवा शिक्षक असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांचा आदर करावा, आशीर्वाद घ्यावा. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. कारण आपल्याला गुरूंचा आशीर्वाद घेणे तेवढेच महत्त्वाचे असते. तर पहा, आपल्या सनातन धर्मामध्ये गुरुचे स्थान भगवंताच्या बरोबरीचे सांगितले गेलेले आहेत.
ज्यांना तुम्ही गुरु मानलेला आहे तर त्यांची पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीमध्ये गुरुचे स्थान मजबूत होत असते. आणि पहा, जर तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. असे मानले जाते की या दिवशी हिंदू धर्मात मूळ गुरु मानले जाणारे वेदव्यास याचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवंतांना त्यांच्या गुरु सांदीपनी यांच्याकडून ज्ञान प्राप्त झाले होते. सांदीपनी मुनींनी भगवान श्रीकृष्णांना 64 कलांचे शिक्षण दिले होते आणि त्यांना परिपूर्ण केले होते. म्हणून ही जी गुरुपौर्णिमा आहे ती अत्यंत शुभ मानली जाते. चला तर जाणून घेऊया 11 पानाचा आंब्याचा पानाचा उपाय कसा करायचा आहे. तर पहा, 11 पाने आपल्याला तोडून आणायचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा सकाळी उपाय करायचा आहे आणि त्यानंतर चंदर किंवा कुंकू भिजवायचा आहे, गंगाजल टाकायचं आहे, कुंकू भिजवायचा आहे आणि कुंकाच्या साहाय्याने आपल्याला सर्व जे आंब्याचे पानं आहे त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. तर पहा, स्वस्तिक काढत असताना उभ्या रेषा आणि जे बिंदू आहे मधोमध ते आवर्जून काढावे. यामुळे घरामध्ये एक सकारात्मकता येत असते. स्वस्तिकमुळे घरामध्ये जे वातावरण आहे ते शुद्ध होते, घरातील वास्तुदोष दूर होत असतो. त्याचबरोबर श्री हरिविष्णू यांना जे स्वस्तिक आहे ते अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला स्वस्तिक अतिशय प्रिय आहे. 11 पानावर काढायचा आहे आणि 2 पानावर आपल्याला शुभ आणि लाभ काढायचा आहे. आणि हे जे तोरण आहे याचं तोरण तयार करायचं आहे आणि मधोमध आपल्याला झेंडूची फुले लावायची आहे आणि हे तोरण आपल्याला उंबरवट्यावर लावायचं आहे सकाळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर पहा, असा हा एक उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे किंवा तुमच्या घरामध्ये लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जुळत नसेल मुलाचे, किंवा घरामध्ये खूप वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, घरामध्ये सर्व संकट कायमची निघून घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. कारण आंब्याच्या पानाला अतिशय महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून आंब्याच्या पानाचा अतिशय प्रभावशाली हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.